कामगार एकजुटीचा, सहाय्यक कामगार आयुक्तांचा, सहाय्यक कामगार आयुक्तांचा. Solapur जिल्ह्यातील त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र शासन व कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना आधार द्यावा, सक्षम बनवावा म्हणून अनेक योजना काढलेल्या आहेत. 28 योजना आहेत. त्यापैकी सुरुवातीला सुरू झालेले अन्नदान, मध्यान्ह भोजन अशाच भ्रष्टाचारामुळे बंद पडला. या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्त एलगुंडे म्हणून तो देखील अशाच प्रकारे लॉकडाऊनमध्ये हजारो लोकांचं नावं नोंदवलं, त्यांनी एक लेडीज कर्मचारी सस्पेंड झाले. तरी देखील आता नवीन 3-4 महिन्यापूर्वी सर्व बांधकाम कामगारांना भांड्याचं किट दिलं जातं, घरगुती गृहवस्तू भांड्याचं किट दिलं जातं. त्या किट देण्यापासून याचा दलाल या ठिकाणी Solapurमध्ये सूरज बोरामणीकर, वैभव अशा प्रकारचे दोन आहेत, पण खरा चोर आहेत कामगार मंत्री आणि शासन आणि सहाय्यक कामगार आयुक्त, या दोघांनी मिळून कामगारांना 2-2 हजार रुपये, 1500-1500 रुपये टोकन दिलं जातं. आणि प्रामुख्यानं Solapurमध्ये 2 लाख कामगारांची नोंदणी झाली. आले कुठून 2 लाख कामगार? जर तुम्ही नोंदणी केला असाल, जरी बोगस असलं तर पैसे दिलेच पाहिजेत. किट आहे 5-6 हजारचं, त्याला किंमत दाखवलं तर 10,500 रुपयाचं, 5,000 रुपये मध्ये गाळा मारला जातो. आणि ज्या मनमानीप्रमाणे सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये टोकन वाटलं पाहिजे, भांडी वाटलं पाहिजे, इतर साहित्य वाटलं पाहिजे, पण प्रत्यक्षात बाहेर दलाल टोकन असं विकून त्या भांडी देताना पैसे घेऊन देतो. असे अनेक प्रकार आम्ही निवेदनं दिलं आणि शेवटी 5 संघटना एकत्र वज्रमूठ बांधली. यामध्ये सह्याद्री कामगार संघटना, संघर्ष कामगार संघटना, दलित पॅंथर सेना संघटना, भ्रष्टाचार विरोधी संघटना आणि महाराष्ट्र कामगार सेना अशा प्रकारे एकत्र येऊन आम्ही चंग बांधला. जोपर्यंत या आयुक्तांच्या माध्यमातून चाललेला, दलालांच्या माध्यमातून चाललेला आणि त्या ठिकाणी ठेकेदाराच्या माध्यमातून चाललेला भ्रष्टाचार बंद होत नाही, पिळवणूक बंद होत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबविणार नाही. आणि जोपर्यंत इथे न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन पूर्ण चालू ठेवणार. अशा प्रकारचा निर्णय घेऊन आज आम्हाला अर्धा नग्न केलं. शासन बघा, दुसरीकडे लाडकी बहिणीला देतात आणि भावाला नग्न करता, अशा परिस्थिती या ठिकाणी चाललेल्या आहे. आम्हाला नग्न करता का पूर्ण नग्न करता सरकारच्या हातात आहे, पण त्या अगोदर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे सरकारचा पूर्ण भांडा आम्ही फोडू आणि या सरकारला घरी बसू, असा सुद्धा वेळ प्रकारे आला तर करणार आहोत. आमच्या महिला अशा करणार आहोत असं या ठिकाणी, आणि त्यांचा निषेध करतो. आणि ताबडतोब टोकन पद्धत बंद करा, सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय चालू करा आणि त्या ठिकाणी ते हे दिलं जातं पास, हे सुद्धा इथं भांडी इथं दिलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी करतो.